हाय, नमस्कार माझ्या भावांना आणि बहिणींना. शुभ सकाळ. सकाळ म्हणजे आता सध्या 12 वाजले, <laughs> सकाळ नाही. आणि आमच्या इकडं पाऊस चालला चालू आहे, रिमझिम रिमझिम. तर आता आम्ही रानात चाललो आहे, गवार तोडायची आहे. आज रविवार, रविवारचा बाजार. तर म्हटलं तुम्हाला जाता जाता दाखवा, एखादा व्हिडिओ टाकावा. आता आम्ही सध्या पेरूत आहे, अजून बरंच लांब जायचं आहे. तिकडं खाली आहे गवार, अजून 4-5 7-8 तुकडी ओलंडून जायचं आहे, मग येते गवारीचं रान. तर पाऊस सकाळपासून चालू आहे. सकाळी तर एवढं आभाळ भरून आलं होतं ना, असं अंधारच दिसायचा असं सकाळ सकाळ. तर कुणाच्या म्हणजे तुमच्या इकडं बी पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा, आणि कोणत्या गावात आहे ते बी सांगा. पुण्यात तर लय पाऊस आहे असं बातम्याला तर दाखवते तर रोजच. तर तुमच्या इकडं बी पाऊस आहे का सांगा. आणि आता आम्ही गवार तोडाय गेल्यावर तिथलं थोडंसं दाखवते, तर असू दे. तर आता निम्म्यात आलो आहे आम्ही. तुम्हाला इकडं सगळं पाठीमागं पांढरं पांढरं दिसत असून, तर तुम्ही म्हणता नाही काय आहे, तर ही सगळं डाळिंब आहे.
काय काय माहिती असेल आम्ही म्हणतात, आम्हाला माहिती
हां, काय काय माहीत असेल, म्हणजे सगळ्यांना माहीत असेल, पण काय कायांना माहीत नसतं.
सिटीतल्यांना, त्यांच्यासाठी.
हां, त्यांच्यासाठी डाळिंब या, त्याला झाकलंय असं वरनं कडनी दोन्ही साईडने. इथं काय टाकलंय हो?
कांदा.
कांदा टाकलाय इथं बघा. पाऊस येतोय, मोबाईल भिजतोय, पण तरी बी व्हिडिओ काढायचा प्रयत्न चालूच आहे. तर आलो बघा रानात. ही गवार, ही 3 सार, 1 2 आणि ही 3.
दोन्ही सारं
आणि पलीकडे 2 सारं दिसतात ना, ती साधी गवार आहे आणि ही नेवाळी. कसली?
पुण्यारे.
पुणेरी गवार आहे, पुणेरी. तर एवढं तोडायचंय. तर ही तोडायचे आम्हाला आता शेंगा गवारीच्या. आणि पाऊस तर येतोय वरनं, तुम्हाला आता काय मोबाईलमध्ये दिसत नसेल, पण पावसाचा चांगला तडाखा चाललाय. तर असू द्या,
दोघींनी एकाच घुसायचं का एक एक धरायचं?
एकातच घाला, एकातच एकच सारा धरायचा दोघीत.
हा, तेच करायचं. मग इथनं सुरुवात करूया. नवल का
एक एक म्हणल्या मग शेंगा राहते ना मागे.
झाडाला नाही काय.
तर असू द्या, चला आता तोडून घेतो ती शेंगा. किती होत्यात काय होत्यात कुणास ठाऊक. पावसाचं तर जोर वाढायच लागलाय वरावर वरावर. घरापासनं निघाल्यापासनं थोडासा कमी होता, आता जरा जास्तच यायला लागलाय. बघू किती होत्यात काय होत्यात, तुम्हाला दाखवेन. असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ.